पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती जयंती उत्सव अध्यक्षपदी सिद्ध निशानदार तर कार्याध्यक्षपदी उमेश कोळेकर यांची निवड करण्यात आली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती जयंती उत्सव महामंडळाची बैठक शनिवारी शिंदे चौकातील सभागृहात आयोजित करण्यात आली होती या माजी माजी नगरसेवक सुरेश पाटील गणेश नरोटे बाळासाहेब अध्यक्ष हळू गुरु कावडे मनीषा माने सुजित खुर्द उपस्थित होते बैठकीच्या सुरुवातीला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलाने या बैठकीस सुरुवात झाली पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती असून या जयंतीनिमित्त वर्षभर लोक हो व समाज उपयोगी हो कार्यक्रम राबवण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या पदाधिकाऱ्यांनी जयंती उत्सवाचा लेखाजोखा सादर केला यानंतर मान्यवरांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली

भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते